ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ पिंपरी चिंचवड यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा शैक्षणिक सोहळा नुकताच पिंपरी चिंचवड येथे पार पडला असून या कार्यक्रमाला आमदार महेश लांडगे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, भाजपा नेते शंकर जगताप प्रमुख पाहुणे होते. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांचं एकच ध्येय असून समाजात शिक्षणाची क्रांती घडली पाहिजे. समाजातील मुले मुलींनी उच्च शिक्षण घेऊन समाजाचा विकास साधावा, जेणेकरून समाजात विकासाची क्रांती घडेल, हे उद्दिष्ट ठेवून हा महासंघ काम करीत आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून एकशे पासष्ट विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी आमदार महेश लांडगे, ऑल इंडिया महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, भाजपा नेते शंकर जगताप, व्याख्याते शरद करवणकर करवणवर, प्राध्यापक डॉक्टर विठोबा तळे, सुनील शेंडगे, राज्य उपाध्यक्ष ऑल इंडिया धनगर समाज महासंघ व हनुमंतराव दुधाळ, राज्य उपाध्यक्ष ऑल इंडिया धनगर समाज महासंघ, माजी नगरसेवक राजू दुर्गे, गजानन वाघमोडे, अध्यक्ष अहिल्यादेवी प्रतिष्ठान रुपीनगर, अरुण पाडुळे, सूर्यकांत गोफणे, अंकुश भांड, मुकुंद कुचेकर, व्यंकटराव वाघमोडे, मधुकर लबाते, सौ वीना सोलवणकर, संतोष वाघमोडे, महेंद्र दडस, आशा काळे, अजय दुधभाते, नाना शिंदे, उद्योगपती रेखा दुधभाते, काळूराम कवितके, डॉक्टर सोमनाथ सलगर, डॉक्टर भानुदास कुलाळ, गोविंद वलेकर, मधुकर लबाते, प्रतिभा काळे, राजू धायगुडे, अजित चौगुले, सदाशिव पडळकर उपस्थित होते. प्रास्ताविक महावीर काळे यांनी केलं तर आभार यशोदा नायकवाडी, अध्यक्षा युवती आघाडी यांनी मानले. सोना गडदे, अध्यक्षा महिला आघाडी, हिराकात गाडेकर, अध्यक्ष युवक आघाडी, सुनील बनसोडे, अध्यक्ष मराठवाडा विभाग, नवनाथ नवनाथ देवकाते, संजय नायकवाडी, जिल्हा अध्यक्ष पुणे जिल्हा, बाळासाहेब कारंडे, संजय कवितके, पल्लवी मारकड, संतोष पांढरे, अध्यक्ष सचिन शिंदे, रोहिदास पोटे, दादा दोलताडे, बाळासाहेब यमगर, रणजित गोरड, शिवाजी गलांडे, अशोक शेंडगे, काका मारकड, समाधान सोनवलकर, सतीश पाटील, सचिन कोपनर, सुरेखा जानकर, नंदा करे आदींसह अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.